सोनू सावंत आणि त्यांचे सहकारी खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्यासोबत काम करतायत. त्यांचा वाढदिवस म्हणजे एक सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या उपक्रमांचा दिवस असतो. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत असलेली पुण्यातील सभा आटपून थेट वरवडे या गावी आलोय. सर्वसामान्यांसाठी काम करणाऱ्या सोनू सावंतना राजकीय भवितव्य उज्ज्वल आहे. आगामी काळात सोनू सावंत यांच्यावरती मोठी जबाबदारी दिली जाईल. आमच्या कुटुंबातील सोनू सावंत हा सच्चा कार्यकर्ता असल्याचं प्रतिपादन मंत्री नितेश राणे यांनी केलंय. वरवडे प्राथमिक आरोग्य केंद्र इथं सोनू सावंत मित्रमंडळाच्या वतीनं भाजपा तालुकाध्यक्ष सोनू सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा शुभारंभ भाजपा विधानसभा संयोजक मनोज रावराणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, कलाकार मानधन समिती अध्यक्ष संतोष कानडे, माजी उपसभापती प्रकाश पारकर, देवगड माजी सभापती रवी पाळेकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष भगवान लोके, आशिया सरपंच महेश गुरव, जिल्हा बँक संचालक समीर सावंत, पिसे कामते सरपंच मुद्राळे मॅडम, सुहास राणे, बिडवाडी उपसरपंच अनाजी साटम, गणेश काटकर, संतोष पारकर, पप्पू पुजारे, राजू रावराणे, स्वप्नील चिंदरकर, पुजारे, सलाउद्दीन कुडाळकर, रियाज खान, विजय राणे, संकेत राणे, अमोल बोंद्रे, गोपी लाड, संतोष चव्हाण, प्रदीप घाडीगावकर, महेश कदम, विशाल कासले, अण्णा साटम, हनुमंत बोंद्रे, दशरथ घाडीगावकर, प्रसाद सावंत, बाबू राणे, विजय कदम, राजू कोदे, अजिम कुडाळकर, सादिक कुडाळकर, सुनील सावंत, श्रीकांत सावंत, सागर वरवडेकर, मंगेश मेस्त्री, किशोर परब, प्रकाश फर्नांडिस, सोसायटी चेअरमन सुरेश सातिये, अंकुश राणे आणि सोनू सावंत मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि वरवडे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सोनू सावंत यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसंच रक्तदान शिबिरात 152 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. पंचक्रोशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं.